डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील मंगळापूर येथील साई दर्शन परिवाराच्या वतीनं साईबाबांच्या दर्शनासाठी पायी पालखी दिंडी काढली गेली. या पायी पालखी दिंडीमध्ये मंगळापूर गाव आणि परिसरातील शेकडो साई भक्त महिलांसह सहभागी झाले. साई दर्शन परिवाराचं हे तेरावं वर्ष आहे. ही पालखी साई दर्शनावरून आल्यानंतर संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घातली गेली. या पालखीमध्ये गावातील अनेक साई भक्त आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. गुरुवारी हा सोहळा मंगळापूर गावात साजरा झाला. वाद्यांच्या आणि साईनामाच्या गजरामध्ये महिलांनी नाचण्याचा आनंद घेतला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई केली गेली. या पायदिंडी पालखी सोहळ्यासाठी शिर्डीपर्यंत वेगवेगळ्या भाविकांनी चहा, नाश्ता, जेवण, पाणी, गाडी आणि औषधोपचार अशी सेवा उपलब्ध करून दिली. अशा सर्वांचा सत्कार साई दर्शन परिवाराच्या वतीनं केला गेला. तर रात्री मंगळापूरमध्ये तीन हजार भाविकांसाठी महाप्रसाद ठेवला गेला. यावेळी साईबाबांची आरती झाल्यानंतर भाविकांनी महाप्रसादाचाही लाभ घेतला. तेरा वर्षात साई दर्शन परिवाराला या पायीदिंडीसाठी कुठलीही अडचण बाबांनी येऊ दिली नाही, असं साई दर्शन ग्रुपच्या वतीनं कार्यकर्त्यांनी सांगितलंय.
आम्ही साई दर्शन परिवार हा ग्रुप गेल्या तेरा वर्षापासून श्री क्षेत्र मंगळापूर येथून शिर्डी या ठिकाणी पायदिंडी सोहळा घेऊन जात असतो. या सोहळ्यामध्ये आमच्या गावातून तसेच बाहेर गावातून भरपूर प्रमाणात दान हे आपलं आम्हाला मिळत असते. यामध्ये गावातील देखील ज्या लाइटिंग व्यवस्था आहे, डीजे व्यवस्था आहे, मंडप व्यवस्था, साऊंड सिस्टीम व्यवस्था यांचं देखील मोलाचं सहकार्य हे साई दर्शन परिवाराला तेरा वर्षापासून मिळत आहे. तसेच आपण दरवर्षी दिंडी जाऊन आल्यानंतर भंडाऱ्याचा असा मोठा कार्यक्रम करत असतो. हा कार्यक्रम असाच दिवसेंदिवस वाढत जावो अशी आम्ही अपेक्षा करतो. दिंडीमध्ये अं, तीनशे साडेचारशे असे यापर्यंत लोक आलेले आहेत. बाकी साईबाबांच्या कृपेने सर्व तेरा वर्ष व्यवस्थित झालेले आहे. कोणत्याही प्रकारची अडचण या तेरा वर्षात आम्हाला जाणवली नाही.
बोलता बोलता तेरा वर्ष झाली.
करता करता करता
दरवर्षी अं, दिंडी निघत असते. सकाळी इथून आठ वाजता दिंडीचे प्रस्थान होते. त्यामध्ये दोन तीनशे महिला, शंभर एक पुरुष आणि लहान मुलांचा पण समावेश असतो. दिंडीमध्ये अं, पहिला पहिली जेवणाची सोय ती वडगाव फाट्यावरती असते. संध्याकाळची जेवणाची सोय नांदूर अं, शे- आपल्या राहत्या सॉरी काकडीमध्ये असते. त्यानंतर अं, दिंडी मार्गस्थ होते व नांदूरमध्ये गोल्डन ग्रुप नांदुरकीवाले आम्हाला जेवणाची सोय करतात. दिंडीमध्ये भरपूर अशा अं, सुविधा उपलब्ध असतात. कोणी संध्याकाळी अं, कोणाचे हातपाय वगैरे दुखत असतात तर त्यांना गोळ्यांची व्यवस्था केलेली असते. जर कोणाला अजून काही असं वाटलं तर अँब्युलन्सची व्यवस्था केलेली असते.
तेरा वर्ष ही दिंडी चालू चालू आहे आमची आणि ती पण खेळीमेळीच्या वातावरणात. आज आमचा भंडारा म्हणजे भंडारा म्हणजे आम्ही तीन साडेतीन हजार पब्लिकचा महाप्रसाद ठेवतो. त्यामध्ये आम्हाला लाईट लाईट मध्ये साईराज साईराज लाइटिंग, तसंच साऊंड सिस्टम मध्ये साईराज यांचा फोर मोलाचा वाटा भेटतो.
लक्ष्मण नामदेव दोनशे एक रुपये, नवनाथ लक्ष्मण वाळे पाचशे एक रुपये, विलास रामदास एकशे दहा रुपये,
डीजे मध्ये बच्चू नाना पवार आमचे, तसं तसंच अन्नदानामध्ये कोणत्याही प्रकारची आम्हाला कमतरता कधी भासली नाही.
हरीश रुपये एकशे अकरा रुपये, सुभाष बापूराव एकशे एक रुपये, गोपीनाथ रुपये एकशे एकावन्न रुपये, आदर्श उल्हास बर्डे वीस रुपये.
अशा अशा आमचा साई दर्शन परिवार आज खेळीमेळीच्या वातावरणात तेरा वर्ष पूर्ण झालेलं आहे.
देणगी दिलेल्या सर्व साईभक्तांचे
त्याबद्दल मी सर्व साई भक्तांची, तसंच आम्हाला काकडीला जेवण, नांदुरखीचे गोल्डन ग्रुप यांचा पण फार मोल- मोलाचे सहकार्य लाभते.
हार्दिक आभार. किरण रामदास वाळे दोनशे एक रुपये.
त्याबद्दल मी त्यांचा शतशत ऋणी आहे.
जय साई सावंत प्रसाद शेळके रायबाची वसंत.
साई दर्शन त्यांचा, साई दर्शन परिवार हा त्यांचा शतशत ऋणी आहे.
मंगळापूर येथे महाभंडारा, साई महाभंडारा आहे. आज हे तेरा वर्ष आहे. आजपर्यंत जे साई भक्त पालखी घेऊन जातात ते पूर्णपणे पायीच जातात आणि आज अ, गुरु म्हणजे प्रत्येक वेळेस गुरुवारीच हा महाप्रसाद ठेवले जातो आणि सर्व भावी भक्त या प्रसादाचा लाभ घेतात.
साई दर्शन परिवाराच्या या सोहळ्यासाठी मंगळापूर आणि परिसरातील हजारो भाविकांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.